औरंगाबादमध्ये पाण्यासाठी संतप्त झालेल्या महिलांनी फरदापूर ग्रामपंचायतीत तोडफोड केल्याची घटना घडली आहे.
औरंगाबाद जिल्ह्यातल्या सोयगाव तालुक्यातल्या फरदापूर ग्रामपंचायतीत ही घटना घडली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पाणी मिळत नसल्याने संतप्त झाल्या महिला आणि या महिलांनी ग्रामपंचायतीतील खुर्च्या आणि हंडे फोडून ही तोडफोड केलेली आहे.
या सगळ्या महिला gram panchayat कार्यालयामध्ये जमल्या आहेत, त्यांनी हंडे फेकलेले आहेत, त्याचबरोबर खुर्च्यांची सुद्धा मोडतोड केली आहे gram panchayat कार्यालयामध्ये. औरंगाबाद मधला हा प्रकार.
बात देखो देखो, अरे व्हिडिओ चालू जरा. ए बात,
अरे अंडे दे.
<laughs>
अरे उनका सामान देखो, अंडे का फेंक रहे.
अपने अंडे मत फोड़ो.
औरंगाबादमधल्या एका ग्रामपंचायतीतला फरदापूर ग्रामपंचायतीमधला महिलांचा हा आक्रमक पवित्रा, या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. दत्ता, किती दिवसांपासून पाण्याची ही समस्या फरदापूरमध्ये आहे आणि त्यामुळेच या महिला इतक्या संतप्त झाल्या?
साधारण गेल्या 2 महिन्यांपासून पाण्याची भीषण टंचाई फरदापूर ग्रामपंचायतीला जाणवत होती. इथल्या महिलांनी अनेक वेळेला प्रशासनाकडे विनंत्या केल्या होत्या, परंतु त्यांच्या मागण्यांना कुठलाही प्रतिसाद मिळालेला नव्हता. फरदापूर हे सोयगाव तालुक्यातल्या दुष्काळी पट्ट्यात येणारी gram panchayat आहे, त्यामुळे या ग्रामपंचायतीसाठी लवकरात लवकर टँकर सुरू करणं गरजेचं होतं, परंतु टँकर सुरू झाले नव्हते. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी सुरुवातीच्या काळात ग्रामपंचायतीवरती मोर्चा काढला, परंतु पंचायत प्रशासनाने यांना कुठलाही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी ग्रामपंचायतमध्ये घुसून तिथल्या खुर्च्या बाहेर काढल्या आणि त्या खुर्च्याचे आपटापट करत, तोडफोड करत आपला निषेध नोंदवलेला आहे.
अगदी बरोबर. मात्र gram panchayat कार्यालयामध्ये कोणी उपस्थित होतं का? त्यांनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला का? काही आश्वासन दिलं का? कारण खूप आक्रमक पवित्रा या महिलांनी घेतला.
खरं तर ग्रामपंचायतीचे जे सरपंच आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित होते, परंतु ग्रामसेवक उपस्थित नव्हते आणि जो टँकरचा प्रस्ताव आहे तो ग्रामसेवकामार्फत तहसील कार्यालयाला जाणं गरजेचं असतं, परंतु त्या ठिकाणी ग्रामसेवकच न आल्यामुळे या महिला ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यानंतर महिलांनी ही तोडफोड केलेली आहे.
धन्यवाद दत्ता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. 2 महिने झाले वृषाली पाणी नाही आणि अर्थातच संतापाचा कडेलोट होणारच आणि म्हणूनच या सगळ्या महिला फरदापूरच्या gram panchayat कार्यालयामध्ये आल्या आणि त्यांनी कार्यालयामधील खुर्च्यांची तोडफोड केली, हंडे घेऊन आलेले आहेत.
निश्चितच, आणि ही पहिली वेळ नाही, कारण त्यांनी याआधी मोर्चा देखील काढलेला, पण त्यात सुद्धा काही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी असा हा आक्रमक असा पवित्रा घेतला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.